आता आपण पाहणार आहोत हवा. हवा नेमकी कशी असते, हवा आपल्याला कधी जाणवते कधी जाणवत नाही. या प्रयोगामार्फत आपण ते पाहणार आहोत की या चंचुपात्रामध्ये जे आपल्याला मोकळं दिसतंय याच्यामध्ये हवा आणि हवेमधला ऑक्सिजन वायू आहे की नाही. बघा, एक मी तुम्हाला एक भांडं घेतलेलं दिसतंय का, त्याच्यामध्ये आपण पाणी ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मेणबत्ती ठेवली आहे आणि मेणबत्ती काय केली आहे, काय केलेली आहे, पेटवलेली आहे.
होय.
आता मी काय करतोय, हे चंचुपात्र काय करतोय या ह्याच्यावरती मेणबत्तीवरती काय करणार आहे, असं ठेवणार आहे. सध्या हे चंचुपात्र पूर्ण कसं आहे, मोकळं आहे. कसं आहे रे, मोकळं आहे. आता मी हे जेव्हा ठेवेन तेव्हा काय जादू होते सगळ्यांनी बघा. हा बघा, हे चंचुपात्र ठेवतोय, तुम्हाला दिसते सगळं व्यवस्थित. थोड्या वेळानं जसं जसं या चंचुपात्रातला ऑक्सिजन वायू संपेल, ऑक्सिजन हा ज्वलनाला मदत करतो, तसं तसं चंचुपात्रातली मेणबत्ती विझेल आणि खालच्या बशीतलं पाणी चंचुपात्रामध्ये थोडंसं वरती आले का बघा.
होय.
पाण्याची पातळी बघा का जवळ येऊन आहे की नाही, इथं पाणी चढले का वर, आणि ह्या ह्याच्यातलं पाणी कमी झाले का.
होय. होय.
हा, आता मी थोडंसं लगेच उचलल्यानंतर बघा पाणी बक्कन जाते की नाही बघा,
होय.
गेलं की नाही.
होय.
हा, टुबुक करून आवाज आला की नाही. ओके, स्टॉप कर.